उमेशचं स्थळ रजनीसाठी आलं होतं. सगळ्या गावामध्ये ही बातमी इतकी वेगाने पसरली, कारण की गावातील बहुतेक मुलींची हीच इच्छा होती की उमेशचं स्थळ तिच्यासाठी यावं. उमेश हा इंग्लंडमध्ये नोकरी करणारा चांगला कमावता मुलगा होता. तो जेव्हापासून इंग्लंडला गेला होता त्यांची तर परिस्थिती अगदीच बदलली होती. कमलाताईंचं घर अगदीच साधं होतं, आता ते 2 मजली झालं होतं. उमेश सगळ्या बहीण भावांमध्ये मोठा होता. त्याला अजून 2 लहान बहिणी होत्या, ज्यांचं त्याने लग्न लावून दिलं होतं आणि जो हुंडा त्याने त्याच्या बहिणींना दिला होता त्याची चर्चा सगळ्या गावात होती. त्या 2 मजली घरामध्ये खालचा भाग उमेशने त्याच्या भावासाठी समरसाठी बनवला होता आणि वरचा भाग स्वतःसाठी तयार केला होता. याचा अर्थ सगळ्या मुलींना माहीत होतं की जेव्हा ती मुलगी त्या घराची सून होईल तेव्हा ती अगदी राणीसारखी राहील, कारण की उमेशच्या वडिलांचा मृत्यू झाला होता आणि आई कमला तिच्या लहान मुलासोबत समरसोबत खालच्या भागात राहत होती. ती आमच्या गावात जेव्हा कधी काही कार्यक्रमाला यायची तेव्हा हेच बोलायची की उमेशची बायको तर त्याच्यासोबत इंग्लंडला निघून जाईल. त्यामुळे प्रत्येक आईची हीच इच्छा होती की उमेशसारखा कमावता मुलगा आणि सोबतच सुंदर जावई त्यांच्याच नशिबात यावा. आणि हे नशीब रजनीचे उघडले होते, जी तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती आणि खूपच लाडाने वाढलेली मुलगी होती. बोलायला गेलं तर दोन्ही आईवडिलांचा जीव रजनीमध्ये होता, परंतु त्या लाडाने तिला बिघडवलं नव्हतं. उलट तिच्यामध्ये संयम, संस्कार आणि नम्रपणा अगदी ठासून ठासून भरलेला होता. आणि योगायोगाची गोष्ट ही होती की खूप सारे मुलांचे आईवडील देखील या आशेमध्ये होते की रजनी त्यांची सून म्हणून त्यांच्या घरी यावी. रजनीचे वडील एक रिटायर्ड नोकरदार होते आणि आता त्यांच्या आयुष्याची सर्वात मोठी इच्छा ही होती की त्यांच्या मुलीचं लग्न एका चांगल्या घरात व्हावं. रजनीने उमेशला पाहिलं होतं. ती देखील खूप खुश होती, कारण की ज्या मुलाची इच्छा गावातली प्रत्येक मुलगी बाळगत होती तोच मुलगा आता तिचा जीवनाचा साथीदार होणार होता. लग्न ठरताच दोन्ही कुटुंबाकडून अगदी धूमधडाक्यात लग्नाच्या तयारीला सुरुवात झाली. एकापेक्षा एक सरस गोष्ट खरेदी केली गेली आणि मग अशीच एका आनंदाच्या दिवशी रजनी सून म्हणून उमेशच्या घरी आली होती. रजनी जेव्हा नवरी होऊन त्यांच्या खोलीत उमेशची वाट पाहत होती तेव्हा तिला तिच्या आईवडिलांची खूप आठवण आली. परंतु हा प्रत्येक मुलीच्या आयुष्यातला एक असं वळण असतं जिथे तिला संयम बाळगावा लागतो. उमेशबद्दल रजनीला इतकं काही जास्त ठाऊक नव्हतं. हां, पण जितकं ऐकलं होतं त्यावरून तिला इतकंच ठाऊक होतं की उमेश हा स्वभावाला खूप चांगला समजूतदार मुलगा आहे. तो जेव्हा कधी एखाद्या कार्यक्रमात जायचा तेव्हा पूर्ण कार्यक्रमात तो अगदी झळकून यायचा. सगळीकडे फक्त त्याची वाहवा व्हायची. आणि रजनी याच विचारात असताना उमेश खोलीमध्ये आला होता.
आणि येताच रजनीला तो बोलू लागला की माझ्या आयुष्यात माझ्या आईपेक्षा महत्त्वाचं कोणीच नाही आणि तो त्याच्या आईसाठी काहीही करू शकतो. रजनीला उमेशचं बोलणं ऐकून वाईट नाही वाटलं, परंतु त्याचं ते बोलणं ऐकून ती थोडी उदास नक्की झाली होती, कारण की उमेशने अगदी कडक शब्दात जणू काही रजनीला धमकी दिली होती की जर माझी आई खुश झाली नाही तर मी देखील खुश राहणार नाही. आता रजनी कसं त्याला पटवून देणार होती की तिच्या मनामध्ये कमला काकूंबद्दल किती प्रेम आणि आदर आहे. ठीक आहे, जाऊ देत. सध्या तरी रजनीने उमेशला याबद्दल काही स्पष्टीकरण दिलं नाही, कारण की तिला विश्वास होता की वेळेनुसार तिच्या वागण्या बोलण्याने सर्वांना हे सिद्ध करून दाखवेल की ती सर्वांपेक्षा कशी चांगली आहे. दुसऱ्या सकाळी जेव्हा रजनीच्या घरातले रजनीला भेटायला आले तेव्हा उमेशच्या आईने अगदी सरळ सरळ सांगितलं की रजनी माहेरी येणार नाही. काही दिवसानंतर उमेश स्वतः तिला माहेरी सोडायला येईल आणि सोबतच संध्याकाळी पुन्हा घ्यायला येईल, कारण की आमच्या कुटुंबातले बरेचसे लोक तिला भेटायला येणार आहेत आणि जर नवरीच घरात नसेल तर आम्हाला त्यांच्यासमोर मान खाली घालावी लागेल. उमेशची आई अशा प्रकारे हे सर्व काही बोलत होती की सगळ्यांनी त्यांच्या होला हो केलं. दुसऱ्या दिवशी रजनी आणि उमेश दोघेही खूप खुश आणि चांगले दिसत होते आणि सर्वच अगदी जळक्या नजरेने दोघांच्या जोडीकडे पाहत होते. नीता रजनीच्या काकांची मुलगी होती. खूप जळक्या नजरेने ती रजनीला पाहत होती. इतका चांगला जीवनसाथी, सोबतच आरामाचं आयुष्य आणि सोबतच अगदी प्रेम देणारं सासर एका मुलीला मिळालं तर मग अजून काय पाहिजे? रजनीच्या आईने रजनीला पाठवणीच्या वेळेला सांगितलं होतं की तुझं आता सगळं जगणं मरणं तुझ्या सासरीच आहे. त्यामुळे इच्छा नसताना देखील रजनीच्या डोळ्यात अश्रू आले होते. का गं आई, मी आता तुमची मुलगी नाही का? की मी एक ओझं होते जे तुम्ही तुमच्या डोक्यावरून खाली उतरवू इच्छित होतात? रजनीचा तो उदासपणा ऐकून रजनीच्या आईच्या डोळ्यात देखील अश्रू आले आणि ती बोलू लागली, बेटा, संसार खूप मुश्किलीने उभा होतो. एका बाईला खूप कष्ट करून नव्याने तिची ओळख निर्माण करायची असते. पावला पावलांवर स्वतःला सिद्ध करायचं असतं आणि मग हे सगळं जेव्हा तू करशील तेव्हाच तुला एक चांगलं आयुष्य मिळेल. जर तू तुझी नजर मागे ठेवून पावलं पुढे टाकत असशील तर खाली कोसळशील आणि आयुष्यात ज्या ठेचा लागतात त्या खूपच खोल जखमा देतात. आमचं काम इथपर्यंतच होतं. आता मी आणि तुझे वडील फक्त देवदर्शनाला जाण्याचे स्वप्न पाहतोय, जेणेकरून देवासमोर जाण्याच्या लायकीचे बनू. रजनीच्या डोक्यामध्ये आईचं ते बोलणं फिट झालं आणि त्या क्षणाला तिने विचार केला की ती तिचा संसार एक स्वर्गाहून सुंदर बनवेल. लग्नाच्या 2 आठवड्यानंतर जेव्हा पाहुण्यांचं येणं जाणं कमी झालं तेव्हा उमेशने बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन बनवला आणि ते दोघं 15 दिवसांसाठी शिमला कुलू मनालीला फिरायला गेले.
अशा प्रकारे लग्नानंतरचा तो एक महिना रजनीसाठी खूपच सुंदर आणि आनंदी असा होता. उमेश लग्नासाठी 2 महिन्यांची सुट्टी घेऊन आला होता आणि आता एक आठवड्यानंतर त्याला परत जायचं होतं. रजनी उमेश परत जाणार आहे यामुळे खूपच उदास होती. उमेशने जाताना रजनीला खूप सारे सल्ले दिले होते, ज्यामध्ये खूप सारे सल्ले त्याच्या आईसंबंधित आणि त्याच्या छोट्या भावासंबंधित होते की त्यांना खुश ठेवायचं आहे. आणि मग शेवटी उमेशच्या जाण्याची वेळ देखील आली. उमेश काय गेला, रजनीचा सगळा आनंदच निघून गेला. परंतु तरी देखील तिने हिमतीने स्वतःला सावरलं आणि मग स्वतःला कामांमध्ये व्यस्त केलं. आता जसा वेळ निघून जात होता, रजनीला उमेशच्या आईचं वागणं समजू लागलं होतं. लग्नाच्या 6 महिन्यांमध्ये ती फक्त 3 तासांसाठीच तिच्या माहेरी गेली होती. आता उमेशच्या आईने घराची सर्व जबाबदारी सोबतच किचनची सर्व जबाबदारी रजनीवर टाकली होती. त्यामुळेच ती सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत फक्त कामांमध्ये व्यस्त असायची. दिसायला तर असंच दिसायचं की त्या घरामध्ये फक्त 3च माणसं आहेत, म्हणजे रजनी, उमेशची आई आणि उमेशचा लहान भाऊ समर. परंतु असं अजिबात नव्हतं. उमेशच्या दोन्ही बहिणींचं सासर जवळच होतं, त्यामुळे त्या दोन्ही बहिणी नेहमीच आईजवळ राहायच्या आणि मग एक तिच्या 3 मुलांसोबत आणि दुसरी तिच्या 2 मुलांसोबत खाण्यापिण्याच्या वेगवेगळ्या ऑर्डर्स रजनीला द्यायच्या. त्यांच्या गरजा पूर्ण करता करता रजनी अक्षरशः थकली होती. दिवस असेच निघून जात होते की अचानकच रजनीची तब्येत खराब झाली. उमेशच्या आईला आणि त्याच्या बहिणींना सुरुवातीला तर ते एक नाटक बहाणा वाटत होता, परंतु नंतर डॉक्टरकडे गेल्यानंतर समजलं की रजनी गरोदर आहे. त्या दिवसांमध्ये रजनीला उमेशची खूप कमी जाणवली. आता हळूहळू रजनीच्या आईने रजनीची अवस्था पाहून तिथली परिस्थिती काय आहे याचा अंदाज लावला होता. तिला समजून चुकलं होतं की रजनीच्या साधेपणाचा, तिच्या संयमाचा खूप चुकीचा फायदा उठवला जात आहे. सर्वात वाईट तर हे होतं की उमेश घरी फोन करायचा, परंतु फक्त आईसोबत आणि बहिणीसोबत बोलायचा. दुसरीकडे खर्चाच्या नावावर रजनीला उमेशकडून काहीच पैसा मिळत नव्हता. उमेश बोलायचा की रजनीला पैशांची काय गरज आहे, ही तर रजनीची आई होती की जी लपून छपून मुलीला काही ना काही द्यायची. रजनीच्या उमेश बाबतीत खूप तक्रारी होत्या. एखादा माणूस त्याच्या जीवनसाथी बाबतीत इतका बेजबाबदार पण असू शकतो का की तो त्याची परिस्थिती कशी आहे हे देखील विचारणार नाही. सध्या तरी उमेशची आई कशी आहे हे सर्वांना कळून चुकलं होतं. उमेशच्या आईचा आणि त्याच्या बहिणींचा दरारा एवढा होता की त्यांच्यापुढे रजनीचं तर काहीच चालत नसे. ती त्यांच्यापुढे काहीही बोलायला खूप घाबरायची. त्या दिवसांमध्ये रजनीला खूपच अशक्तपणा जाणवू लागला. सततची काळजी, टेन्शन आणि काम यामुळे ती अगदी थकून गेली होती.
सर्व लोकांना असंच वाटायचं की 3 लोकांचं काम तर किती असतं, आणि हीच गोष्ट उमेशच्या आईने सर्वांच्या मनामध्ये बसवली होती. परंतु हे फक्त रजनीलाच ठाऊक होतं की तिला 3 माणसांचं काम करायला किती कठीण जात होतं. मोठ्या ताई आणि छोट्या ताई त्यांचं जेवण वेगळं, उमेशच्या आईचं जेवण वेगळं आणि सोबतच समरच्या न बोलवलेल्या मित्रांचं जेवण वेगळं, सोबतच घरातली साफसफाई, यामुळे तर रजनी खूप थकायची. घरामध्ये कामवाले न ठेवण्याचं कारण हे सांगितलं जायचं, 3 माणसांचं काम तर किती असतं, जे अशा या महागाईच्या जमान्यामध्ये कामवालींवर खर्च केला जावं. परंतु दुसरीकडे उमेशच्या कमाईवर वायफळ खर्च केला जात होता. रजनीला या गोष्टीचं वाईट वाटत होतं की उमेशच्या मेहनतीचा पैसा हा असा उगाचच खर्च केला जात होता. रजनीला तिच्या येणाऱ्या मुलासाठी काहीतरी पैसे जमा करायचे होते, परंतु तिचा नाईलाज होता, कारण की तिच्या हातात काहीच नव्हतं. आणि आता तर ही गोष्ट रजनीला समजून चुकली होती की उमेशच्या आईने उमेशचं लग्न करण्याचा हेतू सून घेऊन येणार नाही, तर एक काम करण्याची मशीन घेऊन येण्याचा होता. आणि त्या हेतूसाठी रजनी अगदी उत्तम पर्याय होती, कारण की तिचं माहेर इतकं काही श्रीमंत नव्हतं. बिचारे आईबाप टेन्शन घेण्यापलीकडे आणि काळजी करण्यापलीकडे दुसरं काय करू शकत होते? तर दुसरीकडे रजनी स्वतः तिच्या आईवडिलांना दुःख देऊ इच्छित नव्हती, त्यामुळे ती तिचं दुःख कोणालाही सांगू शकत नव्हती. जसजसे दिवस निघून जात होते रजनीची अवस्था खराब होत होती. रजनीच्या आईने कितीतरी वेळा येऊन उमेशच्या आईकडे विनंती केली होती की रजनीला आमच्यासोबत पाठवा, परंतु त्यांनी सरळ सरळ नकार दिला होता, कारण की त्यांची अशी अजिबात इच्छा नव्हती की उमेशने हा विचार करावा की तो सर्व खर्च रजनीच्या आईवडिलांनी केला आहे, कारण की त्यांनी रजनीच्या त्या गरोदरपणासाठी खर्च खूप सारा वाढवून सांगून खूप सारे पैसे घेण्याचं ठरवलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला रजनीवर खूप चांगल्या दवाखान्यात उपचार करून घ्यायचे आहेत. तर इकडे मात्र रजनीला गावातल्या एका आशाबाईकडे पाठवलं जायचं. डॉक्टरकडे न पाठवण्याचं हे कारण शोधून काढलं होतं की लेडी डॉक्टर खूपच दूर आहे आणि ती लगेचच सिझरिंग करायला सांगेल. एके रात्री रजनी घराच्या खाली असणाऱ्या एका छोट्या खोलीत झोपली होती. लग्नानंतर जेव्हा उमेश इंग्लंडला परत गेला होता तेव्हा रजनीला वरून खाली शिफ्ट केलं होतं, जेणेकरून त्यांचा तो वरचा भाग तिच्या ननंदबाई आणि त्यांची उद्धट मुलं वापरू शकतील किंवा एखादा पाहुणा घरी आल्यानंतर रजनी किती आळशी आहे हे दाखवण्यासाठी ठेवलं जायचं, जेणेकरून तो येणारा पाहुणा ती खराब खोली पाहून रजनीबद्दल वाईट साईट गोष्टी इतर लोकांना सांगू शकेल. रजनीला माहीत होतं की तिच्या बोलण्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही, त्यामुळे सगळ्यांना तिने स्पष्टीकरण देणं सोडलं होतं. त्या दिवसांमध्ये रजनीला कामाने खूप जास्त थकवलं होतं आणि तिला आता वेदना जाणवू लागल्या. जेव्हा त्या वेदना सहन करण्याच्या पलीकडे जाऊ लागल्या तेव्हा तिने सासूच्या रूमकडे धाव घेतली. सासूने तर सुरुवातीला रजनीला दुर्लक्षित केलं. रजनीने सासूला विनंती केली की आई, मी खोटं बोलत नाही, माझी तब्येत खूपच खराब होत आहे. त्यामुळे सासूने अगदी नाईलाजाने वैतागून त्यांच्या गावातल्या आशाबाईला घरी घेऊन आली. तेव्हा ती रजनीची अवस्था पाहताच बोलू लागली, ताई, हिला लगेचच कोणत्या तरी दवाखान्यात घेऊन जा, काहीतरी गडबड आहे.
हे ऐकून अर्जंट रजनीला एका मोठ्या दवाखान्यात नेलं गेलं, जिथे तिला लगेचच ॲडमिट केलं गेलं. लेडी डॉक्टरने रजनीची अवस्था पाहिली होती, तेव्हा ती उमेशच्या आईवर अगदी तुटून पडली. काय हो, सुनबाई मुलीसारखी नसते का, ज्यामुळे तुम्ही हिच्यावर हे इतके अत्याचार केले आहेत? तिचं वजन खूपच कमी आहे आणि हिला इतका अशक्तपणा आहे की हिच्या होणाऱ्या मुलाला देखील धोका आहे. तुम्ही हिला खायला देत नाहीत का? त्या वेळेला तरी उमेशची आई त्या डॉक्टरसमोर शांत राहिली, परंतु घरी येऊन तिने रजनीची चांगलीच शाळा घेतली. झालं, बरं वाटलं तुला? तुझ्या मनाला जरा शांतता मिळाली असेल ना? तू सांग, कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी तुला अडवलं आहे मी? फक्त दोन माणसाचं काम काय केलं, प्रत्येक ठिकाणी आमचा अपमान करू लागलीस. आता उमेश येईल तेव्हा सांगेन, स्वतःच्या बायकोला वेगळं कर, आम्ही तर इतका अपमान सहन करू शकत नाही. दोन्ही बहिणी देखील त्यांच्या आईला सामील झाल्या. बिचारी रजनी स्वतःची बाजू समजावण्याचा प्रयत्न करत होती. काही दिवसांनंतर अचानकच उमेश भारतात परत आला. रजनीच्या आनंदाला काही पारावारच उरला नव्हता. परंतु उमेशचं वागणं इतकं विचित्र होतं की रजनीच्या सगळ्या स्वप्नांवर पाणी फेरलं. उमेश फक्त काही काम असेल तरच रजनीसोबत बोलायचा, नाहीतर पूर्ण वेळ फक्त आई आणि बहिणीसोबत बसायचा. बिचारी रजनी उमेशसोबत एकांतात बोलण्यासाठी अगदी तरसत होती. आणि मग शेवटी तो दिवस देखील आला जेव्हा रजनी आई होण्याच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवणार होती. रजनीला एका स्वस्तातल्या दवाखान्यात नेलं गेलं. ती अर्धी बेशुद्धच होती आणि त्या अवस्थेत तिने एका सुंदरशा मुलीला जन्म दिला. ती लेडी डॉक्टर तिच्या कामात तरबेज नसल्यामुळे, तिला जास्त अनुभव नसल्यामुळे ती महिलांच्या जीवाशी खेळत होती. तिने रजनीला माहीत नाही कोणत्या प्रकारचं इंजेक्शन दिलं होतं की ज्यामुळे रजनीच्या शरीरातला अर्धा भाग सुन्न होऊ लागला. उजवा हात आणि उजवा पाय सुन्न होऊ लागला आणि सोबतच रजनीला बोलता देखील येत नव्हतं. ती खूप जास्त घाबरलेली होती आणि अगदी असहाय्यपणे तिच्या मुलीला रडताना पाहत होती, जी समोरच असलेल्या पाळण्यामध्ये रडत होती. उमेशच्या आईने या गोष्टीवरून खूपच गोंधळ घातला. त्याचा फायदा हा झाला की त्या लेडी डॉक्टरने त्यांची सगळी फी वगैरे सगळं काही माफ केलं आणि काहीही पैसे न देता आणि काहीही न बोलता तिथून जायला सांगितलं. त्या सगळ्यांना अजून काय पाहिजे होतं? परंतु उमेशच्या आईच्या मनामध्ये दुसरंच काहीतरी चालू होतं. उमेशसोबत थोडीफार चर्चा केल्यानंतर घराकडे परत जाताना त्यांनी अर्ध्या वाटेत गाडी थांबवली. त्यावेळेला नुकतीच जन्माला आलेली रजनीची मुलगी उमेशच्या आईच्या कुशीत होती. उमेशने दोन्ही हाताने रजनीला उचललं आणि फुटपाथवर बसवून बोलू लागला, इथून तुझं घर जवळ आहे, कोणत्या ना कोणत्या परिस्थितीत तू तिथे पोहोचणारच. माझी म्हातारी आई या मुलीला सांभाळेल की तुला? रजनी तिच्या नवऱ्याचं हे बोलणं ऐकून ओक्साबोक्शी रडू लागली. एका हाताने जितक्या ताकदीने ती उमेशला पकडू शकत होती तिने पकडलं आणि बोलण्याचा प्रयत्न करत होती, परंतु तिला काही बोलता देखील येत नव्हतं. ती खूप घाबरली. तिच्याजवळ पैसे देखील नव्हते. ती या अवस्थेत घरी कशी गेली असती? परंतु उमेशला तिच्यावर जरा देखील दया आली नाही आणि ते लोक तिला फुटपाथवर सोडून निघून गेले.
तिने चारी बाजूकडे नजर फिरवली आणि अगदी ओक्साबोक्शी रडू लागली. तिला त्या अवस्थेत रडताना पाहून एका रिक्षावाल्याने जवळ येऊन विचारलं, ताई काय झालं, तुम्हाला कुठे जायचं आहे? रजनीला त्यावेळेला तो रिक्षावाला माणसाच्या वेशात एक देवदूतच दिसत होता. तिने खूप मुश्किलीने त्या रिक्षावाल्याला जवळच्या बाजाराबद्दल सांगितलं, जिथे तिच्या काकाचं दुकान होतं. रिक्षावाल्याने तिची मदत केली आणि तिला त्या दुकानापर्यंत घेऊन गेला. रजनी कशीबशी त्या रिक्षेतून उतरली आणि दुकानाकडे जात होती. रिक्षावाला जवळपास धावतच दुकानात गेला आणि त्याने इशाऱ्याने रजनीच्या काकांना रजनीला दाखवलं. थोड्या वेळासाठी रजनीच्या काकाला मनोहरला रजनीला पाहून खूप मोठा धक्का बसला. त्याला विश्वास बसत नव्हता की समोर जमिनीवर बसलेली रडणारी बाई रजनी असू शकते. मनोहरने लगेचच रजनीला त्याच्या गाडीत बसवून दवाखान्यात घेऊन गेला. त्या तिच्या जीव नसलेल्या शरीराला पाहून मनोहरला असंच वाटलं की रजनीचा कुठेतरी अपघात झाला आहे, त्यामुळेच ती अशी बेशुद्ध आहे. परंतु दवाखान्यात गेल्यानंतर चेकअप केल्यानंतर हे समजलं की तिची ही अवस्था एखाद्या अपघातामुळे नाही तर अर्धांगवायूचा झटका आल्यामुळे झाली आहे. थोड्या वेळानंतर त्या दवाखान्यात रजनीचे आईवडील देखील आले. रजनी दवाखान्यात आल्यानंतर बेशुद्ध झाली होती. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार तिचा बीपी खूपच हाय होता आणि तो कमी होण्याचं नावच घेत नव्हता. असं वाटत होतं जणू काय तिला कोणता तरी खूप मोठा झटका बसला आहे. रजनीच्या वडिलांनी उमेशला फोन केला तेव्हा त्याने पहिल्यांदा फोन कट केला आणि मग त्यानंतर फोन बंदच केला. रजनीचा काका त्यांच्या घरी गेला होता, परंतु तिथे देखील कुलूप होतं. उमेशच्या बहिणींनी तर आमचा याच्याशी काहीही संबंध नाही, आम्हाला काहीही माहीत नाही असं अगदी स्पष्ट शब्दात सांगितलं. दुसऱ्या सकाळी रजनीला शुद्ध आली. स्वतःच्या आईवडिलांना समोर पाहून तिचा सगळा संयम संपून गेला आणि ती वाईट पद्धतीने रडू लागली. सर्व खूपच हैराण होते. सर्वांना जाणून घ्यायचं होतं की शेवटी झालंय तरी काय. तर रजनी मात्र तिच्या निरागस मुलीसाठी खूप बेचैन होत होती. तोडक्या मोडक्या शब्दात रजनीने जितकं काही सांगितलं ते अजिबातच विश्वास ठेवण्यासारखं नव्हतं. सर्वांना हेच वाटत होतं की त्यांना काहीतरी गैरसमज होत आहे. रजनी जवळपास एक आठवडा दवाखान्यात राहिल्यानंतर घरी आली, परंतु ती तिच्या मुलीसाठी खूपच अस्वस्थ होती. रजनीची आई दिवस रात्र तिची झोप, भूक सर्व काही विसरून रजनीची काळजी घेत होती आणि त्यांचं प्रेम आणि त्यांची काळजी याचा परिणाम हा होत होता की रजनीची अवस्था हळूहळू ठीक होऊ लागली आणि मग अशा प्रकारे 2 महिने निघून गेले. एके दिवशी अचानकच रजनीचा काका खूपच रागाने रजनीच्या घरी आला. तो खूप वेळापर्यंत रजनीच्या वडिलांसोबत काहीतरी बोलत होता. रजनीची आई हैराण होती की शेवटी मनोहरला झालंय तरी काय? मनोहर आज इतक्या रागात का बरं आहे? मनोहरने सांगितलं की देवाने आपला बदला घेतला आहे. देवाने उमेश आणि उमेशच्या घरच्यांना अगदी धुळीला मिळवलं आहे.
काय झालं? मला काहीतरी सांगा. ते लोक त्यांच्या घरी परत आले आहेत का? रजनीच्या आईने थोडं खुश होऊन विचारलं. हो, ते फक्त आपला सामना करायला नको म्हणून दुसऱ्या शहरात गेले होते आणि त्या राक्षसाने रजनीकडून तिची मुलगी हिरावून घेऊन तिला फुटपाथवर सोडलं होतं आणि रजनीला हा जो अर्धांगवायूचा झटका आला आहे हे सगळं त्या स्वस्ताच्या डॉक्टरच्या, शिकाऊ डॉक्टरच्या हलगर्जीपणाचा परिणाम होता. तिच्याजवळ ते फक्त यासाठी रजनीला घेऊन गेले होते जेणेकरून खर्च कमीत कमी होईल. हे सर्व ऐकून रजनीचे वडील रडू लागले. परंतु हे सगळं तुम्हाला कसं माहीत? उमेश तुम्हाला भेटला आहे का? रजनीच्या आईने विचारलं. आज मला उमेशचा लहान भाऊ समर भेटला होता. तो सांगत होता हे सगळं माझ्या समोर झालं आहे. तो रजनीची खूप इज्जत करत होता, परंतु लहान असल्यामुळे आई आणि बहिणीच्या समोर लाचार होता. त्यानेच मनोहरला सांगितलं. त्याच्या आईला तिच्या कृत्याची, ती करत असलेल्या अत्याचाराची जरा देखील लाज वाटत नव्हती. रजनी फक्त तिच्यासाठी एक काम करणारी मशीन होती आणि तिच्या मुलीच्या जन्माच्या वेळेला रजनीला अर्धांगवायूचा झटका आला आणि ती आता काम करण्याच्या लायकीची राहिली नाही. तेव्हा तिला असं रस्त्यामध्ये फेकून दिलं आणि स्वतः मुलीसकट त्याच दिवशी दुसऱ्या शहरात निघून गेले. मग त्या लोकांनी तिथेच उमेशचं लग्न केलं. 15 दिवसातच उमेशचं लग्न लावून दिलं आणि मग 1 महिन्यानंतर जेव्हा तो पुन्हा इंग्लंडला परत जात होता तेव्हा त्याला एअरपोर्टवर अटक केली गेली, कारण की त्याच्या बॅगेमधून नशासारख्या गोष्टी मिळाल्या होत्या. उमेश तर बोलतो की त्याला काही माहीत नाही की हे सगळं कुठून आलं आहे, परंतु पोलीस ऐकत नाही. आता तो जेलमध्ये आहे आणि त्या लोकांनी त्यांची अर्धीपेक्षा जास्त संपत्ती त्याला सोडवण्यासाठी विकली आहे. आणि जेव्हा उमेशच्या आईने उमेश जेलमध्ये आहे ही बातमी समजली तेव्हा तिला हार्ट अटॅक आला आणि आता अर्धांगवायूमुळे तिचं अर्ध शरीर निकामं झालं आहे. आणि आता तीच अत्याचारी बाई रजनीकडून माफी मागू इच्छिते. परंतु मी त्याला सांगितलं आहे की जर ते लोक इथे आले तर मी ते इथे आल्यानंतर त्यांना सोडणार नाही, मग मला फाशीची शिक्षा मिळाली तरी चालेल. या गोष्टीला 3 महिने झाले होते की एका संध्याकाळी समर आला आणि रजनीच्या कुशीत तिच्या मुलीला ठेवलं. रजनी आनंदाने कधी तिच्या मुलीच्या हाताचे पापे घ्यायची तर कधी पायाचे. देवाचे खूप खूप आभार मानले की देवाने तिची मुलगी तिला परत केली. तिची कूस पुन्हा भरली होती. रजनी आता तिच्या आईवडिलांसोबत जुनं दुःख विसरून तिच्या मुलीचा सांभाळ करण्यामध्ये व्यस्त आहे. ज्याने कोणी हे सर्व ऐकलं तो अगदी हैराण आहे. कुणालाही विश्वास बसत नव्हता की रजनी या अशा दलदलीमध्ये अडकली होती. उमेशच्या घरच्यांच्या या अशा वागण्यामुळे मुलींच्या आईवडिलांचं हृदय अगदी पिळवटून टाकलं होतं. ज्या आईवडिलांना त्यांच्या मुलीचं लग्न उमेशसोबत लावून द्यायचं होतं त्यांनी देवाचे आभार मानले तर रजनीसाठी हळहळ व्यक्त करत होते. आता रजनीचे आईवडील देखील पश्चाताप करतात. जर मुलगी त्यांच्याजवळ येऊ शकत नव्हती तर कमीत कमी त्यांनी तरी प्रत्येक आठवड्याला जाऊन तिची चौकशी करायला पाहिजे होती. परंतु त्यांनी तर या विचाराने की मुलीचं संसारात जास्त लक्ष लागावं यासाठी मुलीसोबतचे सगळे संबंध तोडले होते. आणि कधी तिने जर काही सांगितलं तर असू देत, सांभाळून घे, संयम ठेव असे सल्ले देऊन तिला शांत केलं जात होतं. खरं तर त्यांना चांगलं ठाऊक होतं की त्यांच्या मुलीवर संस्कार हे असे तक्रारी करण्याचे नाहीत. कदाचित यामुळे असं बोललं जातं.
मुलींची भीती वाटत नाही, तर त्यांच्या नशिबाची भीती वाटते. आता रजनी प्रत्येक वेळेला तिच्या मुलीच्या चांगल्या नशिबासाठी प्रार्थना करते. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.